मुलांच्या करामती किती का पण सांभाळा, काही करा. याला मस्त छानपैकी जेवण वगैरे झालं होतं, शाळेतून आला होता. आणि दुपारी म्हटलं दररोज मी थोड्या वेळ झोपी लावते, तर झोपी लावायचंच होतं मला, फक्त पाऊस आला, म्हटलं कपडे खाली घेऊन यावे, तर तेवढं करूच तर पोरांनी एवढं मोठं काम करून ठेवलं सणासुदीचं की बाप रे बाप. तर बरं ते काम केलं तर केलं, आता पट्टी केलेली होती ती पण काढून फेकली, किती अवघड आहे. तर वीरू शेटनी दोन टाके पाडून घेतले, इतका पडला. आणि आता ही पट्टी पण काढून टाकली. आता बघा तुम्ही कसं डोकं लावायचं. तर लागलं तर कुठं लागलं, एकदम ह्या ठिकाणी लावून घेतलं की इकडे तोंड कर बघ दाखव. तर हे बघा कसं लावून घेतलं आणि किती कानाच्या जवळ लावून घेतलं आणि टाके पण दिलेले बरं का. तर एवढं काम केलं, सगळं झालं होतं, फक्त ना झोपी लावायचं होतं. तेच एक माझी चुकी झाली की मी वरती गेले, नंतर कपडे आणायला पाहिजे नव्हते, आधी त्याला झोपी लावायला पाहिजे नव्हतं. तर खेळत होता, खेळता खेळता कसा पडला त्याचे त्यालाच माहिती आहे. स्वरा तू कुठं होता?
बोलत होतो, मला काय माहिती पडला होता.
बघ बरं आता.
मी माझी सायकल खेळत होतो.
हां,
मी बाहेर गेटच्या बाहेर माझी सायकल खेळत होतो मी.
हां, तर कसं पडला वीरुबा तू?
असं घोड्यावर.
घोड्यावरून पडला ना? हा, म्हणजे बघा खरं सुद्धा सांगत
घोड्यावरून ते पाय सटकला होता ते घोडा पुढ त्यांच्या घोड्याची ते येणे राख पाठवायचं त्याच्यावर पाय दिलं दणकन खाली पडलं डायरेक्ट डोक्यावर धडके धडके.
म्हणजे. तर हे बघा मी ते सांगते कसं खेळत होता, काय केलं. हा घोडा आहे, तर हा इथून घसरवायचा, पूर्ण इथून घसरवतो बरं का ते. आणि तसं डायरेक्ट जर गेटच्या खाली गेला तर किती लागेल.
इथून डायरेक्ट असं असं त्यांनी इथं असं पाठवलं, डायरेक्ट इथं पडलं पाईपावर.
हां हां, तिथं नाही पडला तो, हे लागलंय त्याला.
हा,
तर हे बघा हे तोडून ठेवलं पूर्ण,
ते नाही, इथं पडलं होतं त्यो, तिथं नाही, इथं पडलं.
तर किती आणि दारा आहे. आता हे लावून घेतलं बरं झालं, जास्त कमी मेंदूला वगैरे कुठं लावून नाही घेतलं, थोडं क्यावर निभावलं लागलं तर भरपूर आहे त्याला. तरी पा आता हे सगळं तोडून ताडून ठेवलेलं आहे. आता पहिले हे उद्या काढून टाकावं लागणार आहे, कारण की रिकामं काम होता. तर हा पण होता माझ्या अंदाजे, हा म्हणतोय मी नव्हतो, पण याला वाटलं की मला बोलतील त्यामुळे हा नाही म्हणतोय, पण एक असं एक अंदाज आहे, कारण की दोघं सोबत होते. तर बघा एवढं करून आता पाणी जाऊ नये म्हणून काळजी घ्यावा लागेल. पट्टी पण काढून फेकली. काय प्रॉब्लेम होता याचा, काय होत होतो यानी? पट्टीने दुखत होतं का?
नाही.
बघा आता कसं बारीक तोंड करून बसलेला आहे. जाऊ दे, काही नाही होत, बरं होईना ते, आपण औषध लावू. तर टाके वगैरे देऊन आणले.
तसं म्हणलं तर अजून.
बघा आता सणासुदीचं.